नमस्कार, मी Dr.Shruti Thite. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जर वातप्रकृती असेल तुमची किंवा शरीरात वातदोष वाढला असेल तर कोणत्या पद्धतीचा आहार तुम्ही घ्यायला हवा, किंवा दुसऱ्या भागामध्ये आपण बघितलं की पित्त प्रकृती असेल तुमची किंवा पित्तदोष शरीरात वाढला असेल तर कोणत्या पदार्थांचा समावेश तुमच्या आहारात असणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कफदोष शरीरात वाढला आहे किंवा तुमची प्रकृती कफ प्रकृती असेल तर तुम्ही कोणत्या आहाराचं सेवन करणं गरजेचं आहे किंवा आहारात कोणत्या पदार्थांचा समावेश करणं गरजेचं आहे. बघूया की कफ प्रकृतीच्या व्यक्ती या कशा असतात, तर त्यांची फिजिकल स्ट्रेंथ जी असते तर ती खूप चांगली असते. अशा व्यक्तींचं वजन खूप जास्त असतं किंवा वजन खूप लवकर वाढतं. वजन कमी करण्यासाठी अशा व्यक्तींना खूप इफर्ट्स घ्यावे लागतात. या व्यक्तींना झोप खूप छान असते, खूप चांगली लागते. या व्यक्ती खूप आळशी असतात. यांची फिजिकल मुवमेंट जी असते तर ती अतिशय स्लो असते. त्याचप्रमाणे जे कफज विकार आहेत म्हणजे सर्दी खोकल्यांसारखे ज्या व्याधी आहेत तर त्यांची ते खूप सतत होताना दिसतात. याच्यावरून आपण समजू शकतो की शरीरात कफदोष वाढला आहे किंवा तुमची प्रकृती कफ प्रकृती आहे. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघू शकता. कफ प्रकृतीच्या व्यक्तींचा जो जाठराग्नी येतो तो अतिशय मंद आहे, त्यामुळे त्यांना भूक फारशी चांगली लागत नाही. बघूया की आहारात कोणत्या पदार्थांचा समावेश करणं गरजेचं आहे. तर अशा व्यक्तींचा आहार हा वृक्ष स्वरूपाचा असणं गरजेचं आहे किंवा भाजलेल्या पदार्थांचं सेवन अशा व्यक्तींनी करायला हवं. आहारात जे आपण धान्य वापरतो ती वापरताना सुद्धा ती भाजून घेणं गरजेचं आहे. याने काय होणार आहे तर धान्य हलकं होणार आहे आणि ते सुलभतेने पचणार आहे. वृक्ष पदार्थांचं सेवन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही जवाची भाकरी असेल किंवा मिलेट्सची भाकरी असेल यांचं सेवन तुम्ही करू शकता. बाजरीच्या भाकरीचं देखील सेवन कफ प्रकृतीच्या व्यक्ती करू शकतात. परंतु तळलेले पदार्थ, गोड पदार्थ, फ्राईड फूड यांचं सेवन कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी करू नये, कारण हे पचण्यास अतिशय जड आहे. जे पदार्थ गरम स्वभावाचे आहेत म्हणजेच जे मसाल्याचे पदार्थ आहेत यांचं सेवन कफ प्रकृतीच्या व्यक्ती मात्र करू शकतात. त्यामध्ये आलं असेल, लसूण, दालचिनी, लवंग यांचा समावेश तुम्ही आहारात नक्की करू शकता. आता आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की कोणत्याही पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करताना तो युक्तिपूर्वक करणं गरजेचं आहे. आता या मसाल्यांचे पदार्थ जे आहेत तर यांचा समावेश पित्त प्रकृतीच्या व्यक्ती आपल्या आहारात करू शकत नाहीत, कारण मसाल्याचे जे पदार्थ आहेत तर ते उष्ण आहेत, तीक्ष्ण आहेत आणि यांना पित्त दोष जास्त वाढणार आहे. परंतु कफ प्रकृतीच्या व्यक्ती या पदार्थांचं सेवन नक्की करू शकतात. का? तर याने काय होणार आहे की कफ प्रकृतीच्या व्यक्तींचा जो अग्नी आहे तर तो मंद आहे, जाठराग्नी जो आहे तर तो मंद आहे, तर तो चांगला होण्यास मदत होणार आहे. त्यांना भूकही चांगली लागत नाही तर भूक चांगली लागण्यास मदत होणार आहे. खाल्लेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होण्यासाठी मदत होणार आहे. म्हणून मसाल्यांचे पदार्थ वापरणं अतिशय गरजेचं आहे.
शरीरात जो कफ वाढलेला आहे, क्लेद वाढलेला आहे तर तो कमी होण्यास मदत होईल, म्हणून मसाल्याचे पदार्थांचं सेवन कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी करणं गरजेचं आहे. कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी आहाराची जी मात्रा आहे ती अतिशय कमी घेणं गरजेचं आहे किंवा जेवढी भूक आहे त्याच्यापेक्षा निम्म्या आहाराचं सेवन करणं गरजेचं आहे, कारण या व्यक्तींचा जो अग्नी आहे तर तो मंद आहे. त्यामुळे खाल्लेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होण्यासाठी कमी मात्रेत आहार सेवन करणं गरजेचं आहे. बघूया की कोणत्या रसात्मक आहाराचं सेवन कफ प्रकृतीच्या व्यक्ती करू शकतात. कटू तिक्त कषाय म्हणजेच काय की तिखट, कडू आणि तुरट रसांचं सेवन कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी करणं गरजेचं आहे. आता तिखट पदार्थांमध्ये काय सेवन करायचं तर मसाल्याचे पदार्थ, मगाशी सांगितल्याप्रमाणे आलं, लसूण, दालचिनी, लवंग यांचा समावेश आहारात करायचा आहे. त्रिकटू चूर्ण म्हणजेच काय, सुंठ, काळी मिरी आणि पिंपळी यांचं सममात्रेत चूर्ण करायचं आहे आणि 1 ते 2 चमचा तुम्ही मधासोबत एकत्र करून याचं सेवन करायचं आहे. तुम्हाला जर सर्दी खोकल्यासारखे त्रास वारंवार होत असतील तर त्रिकटू चूर्ण याच्यासाठी अतिशय उत्तम आहे. आता कडू पदार्थांमध्ये काय सेवन करायचं आहे तर कारल्याची भाजी आहे किंवा निंबाची पानं आहे तर यांचं सेवन तुम्ही करू शकता. गुळवेलीच्या पानांची भाजी करून तुम्ही खाऊ शकता किंवा गुळवेलीचे जे स्टेम्स असतात तर त्यांचा काढा तयार करून ते तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून शरीरातील कफदोष कमी होईल. त्यानंतर कषाय रस म्हणजे तुरट रसामध्ये काय घेऊ शकता तर हिरड्याचं चूर्ण आहे किंवा ताकाचं सेवन करू शकता. त्यामध्ये देखील मसाले ताक म्हणजे काय करायचं आहे की तुपामध्ये जिरे, हिंग आणि कढीपत्ता यांची फोडणी करून ती ताकाला द्यायची आणि याचं सेवन तुम्ही करू शकता. यानं काय होणार आहे, जो अग्निमंद आहे, जो जाठराग्निमंद झालेला आहे तर तो चांगला होण्यासाठी मदत होणार आहे. जेवणानंतर तुम्ही खाऊच्या पानाचं सेवन करू शकता. खाऊचं पान हे देखील तुरट रसाचं आहे, याच्यामध्ये तुम्ही ओवा एकत्र करून याचं सेवन करू शकता. यानं काय होणार आहे की जो घेतलेला आहार आहे तर तो व्यवस्थित पचन होण्यासाठी मदत होणार आहे. कफ प्रकृतीच्या व्यक्ती हे उपवास किंवा लंघन करू शकता की जेणेकरून जे सतत वाढणारं वजन आहे किंवा वाढलेलं वजन आहे तर ते कमी होण्यासाठी मदत होणार आहे. गरम पाण्याचं सेवन कफ प्रकृतीच्या व्यक्ती करू शकता. आता आयुर्वेदात काय सांगितलेलं आहे की वातासाठी तिळतेल उत्तम आहे, पित्तासाठी गाईचं तूप उत्तम आहे, तसंच कफासाठी मध आणि त्यामध्ये देखील पुराण मधाचं सेवन म्हणजे जुन्या मधाचं सेवन कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी करायचं आहे. आजकाल लोक अगदी चुकीच्या पद्धतीनं मधाचं सेवन करतात, म्हणजे गरम पाण्यात एकत्र करून किंवा मध गरम करून त्याचं सेवन करतात. हे जे आहे याला विरुद्ध आहार आयुर्वेदांनी सांगितलेला आहे. तुम्ही पाणी सेवन करताना ते गरम पाणी किंवा उकळलेल्या पाण्याचं सेवन करू शकता किंवा उकळून रूम टेम्परेचरला पाणी आणून मग त्याच्यात मध एकत्र करून याचं सेवन तुम्ही करू शकता, जेणेकरून शरीरात जो वाढलेला कफदोष आहे तर तो कमी होण्यास मदत होईल.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की तुमची प्रकृती कफ प्रकृती असेल किंवा कफदोष शरीरात जर वाढला असेल तर तुम्ही कोणत्या स्वरूपाचा आहार घेणं गरजेचं आहे किंवा आहारात कोणत्या पदार्थांचा समावेश करणं तुम्ही गरजेचं आहे. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.